सर, आज बेळगावमध्ये महाराष्ट्र कोनगोळी टोलनाक्यावर त्यामध्ये शिवसैनिकही होते तुमचे, त्यांना सगळ्यांना पकडून आता परत कोल्हापुरामध्ये पाठवले पोलिसांनी.
संजय पवार आणि इतर पदाधिकारी.
आणि तिकडे बेळगावमध्ये.
कर्नाटकात सरकार कुणाचंही असू द्या, पण कर्नाटकी जनता, कर्नाटकचं सरकार बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरच्या संदर्भात सातत्यानं अतिशय वाईट भूमिका घेत असतात. मला दुर्दैव असं वाटतं, justice delayed is justice denied. आता कोणाकडे मागायचं? सर्वोच्च न्यायालयाचे तमाशे आपण चंद्रचूडांकडे पाहिलं, त्यांनी चूडच लावली न्यायाला, नावात चूड आहे त्यांच्या, त्यांनी चूड लावली न्यायाला. त्या चंद्रचूडांनी न्याय नाही दिला तर काय बाकी यंत्रणा काय अपेक्षा करतात? 60 वर्ष जवळजवळ त्या केसला होत आहेत. आता सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे ती, तुम्हाला न्याय देता येत नाही. न्यायपालिका सगळ्या ध्वस्त झालेल्या आहेत, उपकृत झालेल्या आहेत, कुणाच्या तरी दबावाखाली काम करत असतात आणि म्हणून त्यांना न्याय मिळत नाही. परंतु तिथल्या जनतेचं कौतुक केलं पाहिजे की इतके वर्ष होऊनही मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ती माणसं उतरत असतात. शिवसेना वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, जे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख म्हणून चालवतात, त्या शिवसेनेचा शिवसैनिक आजही बेळगाव कारवारसाठी रस्त्यावर उतरले.